नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण सोप्या भाषेत उदाहरणासह आणि परीक्षेच्या दृष्टीने उपयोगी व्याकरण शिकणार आहोत. चला तर शिकूया. समास. कर्मधारय समास. पहिले पद विशेषण व दुसरे पद नाम. सामासिक शब्द विग्रह. नीलकमल, नील असे कमल, नील विशेषण आणि कमल नाम. हिरवागार, हिरवा असा गार. मातृभूमी, भूमीच माता. महाराष्ट्र, महान असे राष्ट्र. घननिळ, घनासारखा निळा. महाराज, महान असा राजा. विद्याधन, विद्या हेच धन. ज्ञानामृत, ज्ञानरूपी अमृत. नवजीवन, नव असे जीवन. मंदबुद्धी, मंद अशी बुद्धी. पूज्यभाव, पूज्य असा भाव. सुयश, सु असे यश. भवसागर, भवरूपी सागर. चरणकमल, कमलासारखे चरण. पुरुषोत्तम, उत्तम पुरुष. प्रकार दुसरा, द्वंद्व समास. दोन्ही पदे अर्थदृष्ट्या प्रधान म्हणजे समान दर्जाची. या समासाचे तीन प्रकार. द्वंद्व समासाचे प्रकार तीन. त्याला पहिला प्रकार इतरत्र द्वंद्व. या समासाचा विग्रह करताना आणि व अशा समुच्चय बोधक उभयान्वयी अव्ययांचा उपयोग करावा. आई बाप, आई आणि बाप. हरिहर, हरी आणि हर. राम लक्ष्मण, राम आणि लक्ष्मण. पूर्व पश्चिम, पूर्व आणि पश्चिम. स्त्री पुरुष, स्त्री आणि पुरुष. दुसरा प्रकार वैकल्पिक द्वंद्व. या समासाचा विग्रह करताना अथवा किंवा वा अशा उभयान्वयी अव्ययांचा उपयोग करावा. खरे खोटे, खरे अथवा खोटे. बरे वाईट, बरे अथवा वाईट. स्वर्ग नरक, स्वर्ग किंवा नरक. 10-12, 10 किंवा 12. भेदाभेद, भेद किंवा अभेद. प्रकार तिसरा समाहार द्वंद्व. या समासातील पदांचा विग्रह करताना त्यातील पदांशिवाय त्याच जातीच्या इतर पदार्थांचाही समावेश केला जातो. उदाहरणार्थ मीठ भाकरी, मीठ भाकरी तसेच इतर साधे पदार्थ म्हणजे चटणी वगैरे. चहा पाणी, चहा पाणी व फराळाचे पदार्थ, इतर पदार्थ म्हणजे चहा पाणी, बिस्किट इत्यादी. वेणीफणी, वेणीफणी इत्यादी किंवा वगैरे. अंथरूण पांघरूण, अंथरूण पांघरूण व इतर वस्तू. पाऊस पाणी, पाऊस पाणी वगैरे. पालापाचोळा, पालापाचोळा वगैरे. वादळ वारा, वादळ वारा वगैरे. तिसरा प्रकार द्विगु समास. या समासात पहिले पद संख्यावाचक विशेषण असते. उदाहरणार्थ त्रिभुवन, तीन भुवने, तीन संख्यावाचक. त्रैलोक्य, त्रय म्हणजे तीन, तीन लोक. पंचामृत, पंच म्हणजे पाच, पाच अमृताचा समुदाय. पंचवटी, पाच वडांचा समूह. नवरात्र, नऊ रात्रींचा समूह. चौकोन, चार कोनांचा समूह. द्विदल, दोन दलांचा समूह. सप्तस्वर्ग, सात स्वर्गांचा समूह. सप्तपदी, सात पावलांचा समूह. त्रिखंड, तीन खंडांचा समूह. विग्रहावरून सामासिक शब्द तयार करा. वस्तीसाठी गृह, वसतिगृह. धर्म किंवा अधर्म, धर्माधर्म. घनासारखा श्यामल, घनश्याम. महान असा देव, महादेव. विटी आणि दांडू, विटीदांडू. पुढचा प्रश्न, तक्ता पूर्ण करा. तीन भाग, सामासिक शब्द, विग्रह, समास. घननिळ विग्रह घनासारखा निळा, कर्मधारय समास. अष्टभुजा, आठ भुजांचा द्विगु समास. कमलनयन कमळासारखे डोळे कर्मधारय. बहीण भाऊ भाऊ आणि बहीण इतर द्वंद्व. पोरे बाळे पोरे बाळे वगैरे समाहार द्वंद्व. भवसागर भव हाच सागर कर्मधारय. त्रैलोक्य तीन लोकांचा समूह द्विगु. सुंठ साखर सुंठ आणि साखर इतरेतर द्वंद्व. वेषांतर दुसरा वेश कर्मधारय समास. त्रिकोण तीन कोनांचा समूह द्विगु समास. प्रकार शब्दसिद्धी. उपसर्ग घटित. मूळ शब्दांच्या किंवा धातूच्या मागे एक किंवा अधिक अक्षरे म्हणजेच उपसर्ग लावून उपसर्ग घटित शब्द बनतात. उदाहरणार्थ सु अधिक पुत्र सुपुत्र, गैर अधिक समज गैरसमज, नि अधिक रोगी निरोगी, यथा अधिक शक्ती यथाशक्ती. प्रत्यय घटित शब्द. मूळ शब्दांच्या व धातूच्या पुढे एक किंवा अनेक अक्षरे लावून म्हणजेच प्रत्यय लावून प्रत्यय घटित शब्द बनतात. उदाहरणार्थ रस अधिक इक रसिक, दया अधिक आळू दयाळू, दुकान अधिक दार दुकानदार, बुद्धी अधिक मान बुद्धिमान. आणि दोन शब्द एक किंवा दोन. अभ्यस्त शब्द. एकाच प्रकारचे दोन शब्द एकत्र किंवा सार्थ निरर्थक शब्द एकत्र किंवा दोन विरुद्ध शब्द एकत्र किंवा शब्दांची पुनरावृत्ती होणे म्हणजेच अभ्यस्त शब्द होय. अभ्यस्त तीन प्रकार. पूर्णाभ्यस्त. उदाहरणार्थ पैसाच पैसा पैसा पैसा, लांबच लांब लांब लांब, वरचेवर वर वर, खालच्या खाली, जवळ जवळ, क्षण क्षण. अंशाभ्यस्त. पुस्तक बिस्तक, शेजारी पाजारी, झाडबीड, आडवा तिडवा, घरबीर, जवळपास, उरला सुरला. अनुकरणवाचक बडबड, कडकडाट, तुरुतुरु, वटवट, किरकिर, गुडगुडीत, लुटलुटू, गडगडाट. प्रश्न तक्ता पूर्ण करता. नम्रता, अभिवादन, सुप्रभात, दुकानदार. पहिले नम्रता प्रत्यय घटित, अभिवादन उपसर्ग घटित, सुप्रभात सु उपसर्ग घटित, दुकानदार प्रत्यय घटित. इतर उदाहरणे उपसर्ग घटित आणि प्रत्यय घटित. उपसर्ग घटित उदाहरणे बेशक, उपहार, अभिमान, बिंदास, विसंगती, अतिशय, कमजोर, नापसंत, दुर्जन, अधिकार. प्रत्यय घटित धारदार, शिष्टाई, सुंदरता, रात्रभर, लहानपण, परकीय, दवाखाना, तेलकट, पुजारी, नागरिक. तक्ता पूर्ण करा. पहिला उपसर्ग घटित, प्रत्यय घटित, अभ्यस्त. अवगुण, दुष्काळ, परदेश, अपयश, अभिमान, बिनधास्त, बेशक, उपहार, दुर्दैव, निष्काम उपसर्गघटकाची उदाहरणे. प्रत्ययघटित दयाळू, गुणवान, वादक, भांडखोर, रात्रभर, सुंदर, शिष्टाई, धारदार, वाचक. अभ्यस्त कळकळ, घरोघर, मागोमाग, कडकडाट, तुरुतुरु, बडबड, झुळझुळू, शेजारी पाजारी, इकडे तिकडे. पुढचा प्रश्न, वाक्प्रचार अर्थ आणि वाक्यात उपयोग.
कानमंत्र देणे, सल्ला देणे. भरतभाईंनी आपल्या धंद्यातल्या यशाचा कानमंत्र देऊन दिशाला तयार केले. प्रतिपादन करणे, सांगणे. निंबाळकर गुरुजींनी आपल्या भाषणात योगासनाचे महत्त्व प्रतिपादन केले. खनपटीस बसणे, एखाद्या गोष्टीच्या मागे लागणे. परीक्षा जवळ आल्यावर नीलाताईंनी मीनाच्या खनपटीस बसून अभ्यास करून घ्यावा लागतो. तगादा लावणे, सतत मागणी करणे. ग्रंथालयातील सेवकाने सतत तगादा लावूनही मंगलताईंनी नेलेले पुस्तक परत आणले नाही. मुहूर्तमेढ रोवणे, शुभारंभ करणे. सरपंचांनी गावामध्ये स्वच्छता मोहिमेची आज मुहूर्तमेढ रोवली. शहानिशा करणे, संपूर्ण चौकशी करणे. शाळेतून घरी आल्यावर आई नेहमी शाळेतील अभ्यासाची शहानिशा करायची. गुडघे टेकणे, शरण येणे. पोलिसांनी इमारतीला घेराव घातल्यावर नाईलाजाने गुंडांना गुडघे टेकून शरण यावे लागले. मन भारावून जाणे, सद्गदित होणे. अपंग कलाकारांनी सादर केलेल्या वाद्यवृंदाचा कार्यक्रम ऐकून आमचे मन भारावून गेले. थक्क होणे, आश्चर्यचकित होणे. सचिनची तडाखेबाज टोलेबाजी पाहून सारे प्रेक्षक थक्क झाले. निकाल लावणे, संपवणे. पंचायती सदस्यांनी गोपाळ आणि रमेश दोघांचे म्हणणे ऐकून घेऊन त्यांच्यातील मतभेदांचा निकाल लावला. गहिवरून येणे, ऊर भरून येणे. बऱ्याच वर्षांनी माहेरी आलेल्या लेकीला पोटाशी धरताना माईंना गहिवरून आले. कपाळाला आठ्या पाडणे, नाराजी व्यक्त करणे. कोणतेही काम सांगितले की श्याम कपाळाला आठ्या पाडत असे. थक्क होणे, चकित होणे. 3 वर्षाचा छोटा चंदू संगणकावर सलाईतपणे काम करताना पाहून आई थक्क झाली. तुळशीपत्र ठेवणे, त्याग करणे. संसाराचा त्याग करून संन्यास घेतलेल्या स्वामींनी घरादारावर तुळशीपत्र ठेवले. तोंडसुख घेणे, खूप बडबडणे. चिडलेल्या शिक्षकांनी वर्गातील गोंधळ घालणाऱ्या मुलांवर तोंडसुख घेतले. डोळे विस्फारून पाहणे, आश्चर्याने बघणे. समोर काढलेल्या भव्य आकर्षक रांगोळीकडे मिताली डोळे विस्फारून पाहत राहिली. सार्थक होणे, धन्य वाटणे. श्याम उच्च शिक्षणासाठी परदेशी गेला हे पाहून आईच्या आत्तापर्यंतच्या कष्टाचे सार्थक झाले. हातात हात असणे, सहकार्य करणे. हातात हात घालून गावकऱ्यांनी एका दिवसात पडकी विहीर बांधून तयार केली.